हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आजचा वार आहे बुधवार आणि टायमिंग आहे सकाळचे वाजलेले आहे सात. तर आज होती आमची ॲनिव्हर्सरी आणि ॲनिव्हर्सरीचे आजचा आज हा व्लॉग आहे ताईंनो. तर बघा, सकाळची माझी देवपूजा वगैरे झालेली आहे. बाहेरचं सगळं सडा रांगोळी म्हणतात ना, ते सगळं झालेलं आहे. म्हणजे बाहेरचं एकदा आवरलं आणि घरातल्या कामाला सुरुवात केली की मला बरं पडतं. म्हणजे घरातलं आतल्या आत कामं करायला बरे पडतात. मग म्हणजे बाहेरचं आवरलं की म्हणजे ते ते टेन्शन राहत नाही. नाहीतर मला कसं होतं की बाबा बाहेरचं आवरायचं आहे, घरातलं आवरायचं आहे, मग हे खूप माझ्या डोक्यात होतं. आणि मग काम जर नाही किचनवरचं आवरलं आणि सगळेजण उठायला उशीर झाला मग तर एवढी चिडचिड होते माझी, काही विचारूच नका. म्हणून मी सकाळचं पहिलं आवरून घेते आणि त्यानंतर माझ्या किचनमधल्या कामाला सुरुवात झालेली आहे. आता पहिल्या मी डाळीचा कुकर लावलेला आहे, म्हणजे वरण करणार आहे. आणि ते वरण करण्यासाठी तूर डाळ मी धुवून टाकली, त्यामध्ये हळद आणि तेल टाकून शिजायला टा लावलेलं आहे. म्हणजे कुकर एका बाजूला, दुसरीकडे लगेच मी भाजी तयार करून घेतली. कांदा दोन कांदे कट करून घेतलेले आहेत उभे, ते भाज्या टाकलेले आहेत तेलामध्ये. त्यानंतर दोन टोमॅटो घेतलेले आहेत आणि लाल बुंद असे बघा टोमॅटो आहेत ते टाकले, बा असे मोठे मोठे तुकडे केलेले आहेत. आणि त्याच्यावरून चवीनुसार मीठ टाकलं. जेवढं काय मला पूर्ण भाजीला मीठ लागणार आहे तेवढं मी दिलेलं आहे त्यामध्ये टाकून. आणि दोन हिरवी मिरची टाकलेली आहे. आणि दुसरीकडे एका बाजूला मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये मी टाकणार आहे आपला ताजा वाटाणा. तर ताजा वाटाणा मी उकळून घेणार आहे एक पाच मिनटं उकळत्या पाण्यातून, म्हणजे म्हणजे तो शिजवूनच घ्यायचा याचा अर्थ. आणि बघा इकडे हे वाटण जे होतं कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची, त्यामध्ये कोथिंबीर टाकलेली, ते वाटण तयार झालेलं आहे आणि आपला वाटाणा देखील शिजलेला आहे. हे पनीर बघू शकता मी पाण्यामध्ये अशा पद्धतीने ठेवलेलं आहे, फ्रीजमधून काढलं आणि पाण्यामध्ये धुवायला टाकलेलं आहे. इकडे हा कुकर तोपर्यंत वरणाच्या आपल्या डाळीचा मस्त शिजलेला आहे. तूर डाळ बघू शकता स्मूथ अशी मस्त अशी शिजलेली आहे. त्याला मी मॅश करून घेतली, थोडीशी रगडून घेतली आणि त्यानंतर लगेच मी वरण फोडणीला घालते. तेल गरम झाले की मोहरीचा टाकले अर्धा चमचा, मोहरी चांगली तडतडून घेतलेली आहे तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर जिरे टाकलेले आहे. जिरेसुद्धा चांगले तडतडले की लसूण बारीक कट केलेला होता, चार ते पाच अशा पाकळ्या त्या टाकलेल्या आहेत. आणि त्यानंतर करड कढीपत्ता, तर कढीपत्ता पण छान तडतडून घेतला आणि दोन हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली ती टाकली. हळदी पावडर टाकलेली आहे तीसुद्धा मिक्स करून घेतलेली आहे. चांगली मस्त अशी वरणाला फोडणी बसलेली आहे. वरून हिंग टाकलेलं आहे थोडंसं अगदी चिमूटभर.
बघू शकता म्हणजे असं चमच्याचा चौथा अंश असे या पद्धतीने टाकलेलं आहे हिंग. आणि ही मॅश केलेली जी काही डाळ आहे ती टाकली त्यामध्ये. तर वरून आपल्याला पाणी ओतायचं आहे आपल्या हिशोबाने. तर कुणाला वरण घट्ट आवडतं, कुणाला पातळ आवडतं, आमच्यात असं मीडियम असं आवडतं. तर पाणी ओतून चवीनुसार मीठ टाकून मिक्स करून ते दिलेलं आहे उकळवायला, म्हणजे बाजूला ठेवून. इकडे लगेच मी त्याच कुकरमध्ये भात लावलेला आहे, पांढरा भात टाकते शिजायला. आपला इंद्रायणी तांदूळ मी वापरलेला आहे इथे. इंद्रायणी तांदूळ आणि तूप टाकून वरणाचं म्हणजे वरण भात खूप छान मस्त लागतो. तर कुकरच्या आता इकडे एका बाजूला दोन शिट्ट्या होतात, तोपर्यंत बाकीचे आपण म्हणजे भाजी ही वगैरे करून घेऊया. तर भाजीचं म्हणजे वाटण जे काही होतं कांदा टोमॅटोचं ते थंड झालं आणि ते वाटणसुद्धा मी बनवून घेतलं. तर तेल थोडंसं तुम्हाला जास्त दिसत असेल या भाजीमध्ये, तर मी पनीरची भाजी बनवते, त्याला आपण ग्रेव्ही वगैरे सगळं क्रीम वगैरे वापरतो आणि मग त्याला तर्री येत नाही, त्यामुळे तेल एक चमचा मी जरासं जास्त टाकलेलं आहे. त्यामध्ये टोमॅटो, कांदा, जे काही आपण हिरवी मिरची, अद्रक ह्याचं वाटण बनवलेलं होतं, कोथिंबीर ते टाकलेलं आहे. बिना पाण्याचं वाटण बी बनवलेलं होतं, मीठ टाकलेलं होतं आणि टोमॅटोला बघा पाणी सुटतं आणि त्यामुळे त्या टोमॅटोमध्ये हे वाटण चांगलं ग्रेव्ही बनवून जाते. यामुळे वाटणामध्ये काजू वगैरे असतील ना ते सुद्धा तुम्ही टाकू शकता, माझ्याकडे नव्हते ना त्यामुळे मी टाकलेले नाही आहेत. तर आता आपण क्रीम बनवून घेऊया. ही एक दिवसाची साई होती, फ्रेश साई साठवलेली, ती टाकलेली आहे. आणि त्यानंतर हे स्मिथ जोन्सचं पनीर मटार पनीर मसाला टाकलेला आहे. खूप छान छान टेस्ट येते. मटार पनीरची भाजी जर बनवत असाल तर ही स्मिथ जोन्सची मसाला वापरा, मस्त भाजी लागते. त्यानंतर आपला सुहानाचा मटार पनीर मसाला टाकलेला आहे थोडासा. आणि त्यानंतर आपली ताज्या दुधावरची जी काही साई होती जेवढी काही आजची ती टाकली आणि मस्त असं मिक्सरमधून फेटून घेतलेलं आहे. ही क्रीम एका बाजूला तयार झालेली आहे, तोपर्यंत आपला मसाला देखील छान असा हा शिजलेला आहे. तेल सुटेपर्यंत हा मसाला मी परतून घेतलेला आहे. त्यामध्ये काही पावडरचे मसाले ॲड करायचे आहेत. हळदी पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि भाजलेल्या धन्याची पूड आणि गोडा मसाला एक चमचा टाकलेला आहे. या ठिकाणी ना तुम्ही तेलामध्ये खडे मसाले वगैरे असतील तर तेही टाकू शकता. मी गोडा मसाला वापरलेला आहे, खडे मसाले टाकायचे मी विसरले म्हणून मग मी गोडा मसाला जो होता माझ्याकडे तो टा टाकलेला आहे. खडे मसाल्यामध्ये दालचिनी वगैरे असं तमालपत्र, चक्रफूल वगैरे टाकलं तरी चालतं. पनीरच्या भाजीला खूप छान भाजी होते त्यानेसुद्धा. पण हे आज मी जी भाजी बनवलेली आहे त्या पद्धतीने तुम्ही करून बघा, खूप छान मस्त ही भाजी लागते. आणि त्यामध्ये ना आपला घरचा काळा साठवणीचा मसाला आहे तो दोन चमचे टाकला आणि हा शिजवून घेतलेला जो काही वाटाणा होता फ्रेश वाटाणा तो टाकलेला आहे. मस्तपैकी मिक्स करून घेतलेला आहे. आणि जी काही आपण फेटून घेतलेली साई होती ज्यामध्ये आपण पनीर मसाला वापरलेला होता ती टाकलेला आहे. तर मस्त मिक्स करून घेतलेला आहे. तुम्ही मसाला ग्रेव्ही वगैरे बघू शकता, खूप छान मस्त रंग आलेला आहे. आणि त्यामध्ये टाकायचं आहे पनीरचे क्यूब, बारीक असे कट करून घेतले होते मी. हे पनीरचे क्यूब परतून देखील घेतले तरीही चालतील.
एका बाजूने छान असे खमंग परतून घ्यायचे. पण आमच्याकडे ना परतलेले पनीरचे क्यूब घरामध्ये कोणालाच आवडत नाहीत. मग मी, मुलं असो, मिस्टर असो, कोणालाच आवडत नाही. त्यामुळे आहे असे पनीरचे धुतलेले क्यूब मी बारीक कट करून त्यामध्ये दिलेले टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. भाजीची कन्सन्टी बघू शकता, म्हणजे जो जो काही मसाला तयार झालेला आहे तो बघू शकता. त्याच्यावरून तुम्हाला कळेल की भाजी किती छान आणि टेस्टीच बनलेली असेल. तर जी काही मी स्मिथ जोन्स मसाला वापरलेला होता आणि तो सुहाण्याचा, हे दोन्ही मसाले सुहाण्यापेक्षा ना स्मिथ अँड जोन्सचा मसाला आहे ना तो वापरून बघा, मटार पनीर मसाला, त्याने खूप भाजीला चव येते. त्यानंतर या भाजीमध्ये मी ओतलेलं आहे गरम पाणी. ज्यावेळेस आपण वेगळ्या चवीची किंवा वेगळ्या स्पेशल भाजी बनवतो ना त्यावेळेस गरम पाणी अवश्य त्यामध्ये वापरा. त्यामुळे भाजीला एक तर्री पण छान येते, म्हणजे भाजी रंग छान येतो भाजीला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भाजीची चव देखील दुप्पट वाढते. त्यानंतर जो काही हिरव्या पाकिटातला आपला सुहानाचा गरम मसाला जो आहे ना तो असा वरून टाकायचा, म्हणजे वरून मसाला टाकलेला आहे ना त्याची टेस्ट जशी तसंच तशी राहते. म्हणजे खाताना देखील त्या मसाला पनीर मसाल्याची टेस्ट आणि पनीरची टेस्ट येते, ती भाजी खायला वेगळीच लागते. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर वगैरे टाकली आणि जो काही मिक्सरचा जार होता आपण ग्रेव्ही क्रीम बारीक म्हणजे फेटून घेतलेली तो जरा थोडासा मी धुवून टाकलेला आहे. भाजी बनवलेली आहे माझ्या हिशोबाने. डबे वगैरे आता म्हणजे मुलं वगैरे शाळेत जाणार आहेत तर जसे लाग घरी खायला मुलांच्या डब्याला वगैरे, तर अशी पुऱ्याने अशी भाजी मी बनवलेली आहे. हे पनीर होतं पावशेर, पावशेर पनीर होतं अडीचशे ग्रॅम, तर तेवढ्या पनीरची ही भाजी मी बनवलेली होती. झाकून ठेवून मी दहा मिनटं ही भाजी शिजवून घेतली आणि त्यानंतर बघू शकता ही भाजी अशा पद्धतीने झालेली आहे. ही भाजी थंड झाल्यानंतर आणखी थंड म्हणजे आणखीन घट्ट होते ती भाजी, त्यामुळे भाजी बनवताना थोडीशी पातळ बनवलेली तरीही चालेल. आता वरून मी बारीक चिरलेली पूर्ण कोथिंबीर टाकली. एक छान कोथिंबीरचा फ्लेवर वरून टाकल्यानंतर येतो भाजीला, मग त्यामुळे टाकली. आणि त्यानंतर ही भाजी बघा आता मी गॅस बंद करणार आहे. मस्त छान अशी शिजलेली आहे आणि झाकण काढूनसुद्धा अगदी पाच मिनटं मी उकळून घेतली, म्हणजे त्याला तर्री येते. तर भाजी आपली पनीरची तयार झालेली आहे. तर आता लगेच आपण पुरीसाठी लागणारं पीठ मळून घेऊया. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक सिक्रेट म्हणजे पदार्थ, तो म्हणजे रवा. हा रवा आपल्या पुरीच्या पिठामध्ये टाकल्यानंतर ना किंवा टाकल्यामुळे ना पुऱ्या आपल्या कमी तेलकट होतात आणि त्या थंड झाल्यानंतरसुद्धा ते आहे अशा टम्म फुगलेल्या राहतात. तर टम्म फुगलेल्या पुऱ्या कायम म्हणजे दिवसभर किंवा थंड झाल्यानंतर तुम्ही कधीही दिवसभर त्या तशाच्या तशा टम्म फुगलेल्याच राहतात. तर रवा टाकायचा ताईनो आपल्याला पुरीच्या पिठामध्ये, मग मैद्याच्या करा किंवा गव्हाच्या पिठाच्या करा, कोणत्याही पिठाच्या करा, पण त्यामध्ये ना थोडासा रवा टाकायचा. तर रवा टाकून ही कणिक आणि त्यामध्ये तेलाचे एखादी चमच्याभर तेल टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि मस्त अशी घट्ट सर अशी पुऱ्याची कणिक मळून घ्यायची. तुम्ही पुऱ्या आता बघितल्याच असतील, म्हणजे इंट्रोला टाकलाच होता व्हिडिओ आणि तुम्ही शेवट पण बघू शकता. पूर्ण अशा पुऱ्या सगळ्या पुऱ्या टम्म फुगलेल्या होत्या आणि अगदी दुपारपर्यंत. आता हे मी सकाळी स्वयंपाक केलेला होता, दुपारी आम्ही जेव जेवताना म्हणजे मी थाळी केलेली, तर त्या तोपर्यंत त्या पुऱ्या आहे अशा राहिलेल्या होत्या, टम्म फुगलेल्या आणि कमी तेलकट, तेल अजिबात त्याला लागत नाही आहे. तर चला पुरीचं पीठ घट्टसर असं म्हणून मी बाजूला ठेवलं आणि बटाट्याचा कुकर लावून घेतलेला होता. बटाट्याचा तोही कुकर थंड झालेला आहे. बटाटे मी काढून घेते आणि सोलूनसुद्धा घेतलेले आहेत. चार बटाटे टाकलेले होते शिजायला. तर याची मी सुकी भाजी बनवते आहे, पुरी आणि पनीरची भाजी, त्याचबरोबर सुक्या बटाट्याची भाजी, असं पिवळा बटाटा म्हणतो ना आपण तो. काही वेगळीच थाळी तयार होते बघा. आणि तुम्हाला आता ही थाळी सांगूनच तोंडाला पाणी म्हणजे माझ्या तर सुटले. तर म्हणजे अशी थाळी आता आज बनवते, आता ॲनिव्हर्सरी वगैरे आहे म्हटलं चला आज वेगळं काहीतरी स्पेशल जेवण, एक चमचमीत अशी थाळी आजची बनवावी. तर बटाटे सोलून घेतले आणि दोन कांदे बारीक असे कट करून घेते. तर लगेच आपण पिवळ्या बटाट्याची भाजी फोडणीला घालूया. इकडे लगेच कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये तेल मोहरी टाकली, मोहरी चांगली तडतडली, त्यामध्ये लगेच जिरे वगैरे टाकले आणि बारीक कट केलेला जो काय कांदा होता तो टाकला आणि कढीपत्ता टाकलेला आहे, ठेचून घेतलेली हिरवी मिरची टाकली, मस्तपैकी मिक्स करून घेतलेला आहे. त्यामध्ये हळदी पावडर आणि धने पावडर टाकायची आहे. तर मिक्स करून घ्यायचं आणि आपला जो काही बारीक कट करून घेतलेला जो काही बटाट्याच्या फोडी आहेत त्या टाकायच्या आहेत आणि थोडंसं हिंग टाकलेलं आहे. बटाट्याच्या भाजीला आमचूर पावडर हिंग टाकायचं, मस्त बटाट्याची भाजी होते. ह्या पिवळ्या बटाट्याची भाजी. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि मिक्स करून घेतलेला आहे. आणि बघा मी पाण्याचा थोडासा शिंतोडा दिलेला आहे, कारण की असं मसाला ठसका वगैरे उठू नये त्यामुळे, आणि झाकून ठेवून दिलेला आहे. तर आता लगेच मी पुऱ्या लाटायला घेतलेल्या आहे. कणिक छान अशी भिजलेली आहे, मस्त पुन्हा एकदा मी मळून घेतली आणि सुरीला म्हणजे चाकूला मी काय केलं, तेलाचा हात म्हणजे बोट लावलेला आहे, तेल थोडं लावून घेतलं चाकूला आणि गोळे कट करून घेतलेले आहेत. तुम्ही पुरीची कणिक बघू शकता, अगदी स्मूथ झालेली होती, गोळेसुद्धा पटकन तयार झाले. आणि मी पुऱ्या कमीच प्रमाणात केलेल्या आहेत ताईंनो, म्हणजे आम्हा दोघांना पुऱ्या जास्त आवडत नाहीत, मी मुलांसाठी ह्या पुऱ्या बनवलेल्या आहेत. पुऱ्या खाल्ल्यानं मला पित्त होतं, म्हणजे मग तुम्ही कमी तेलकट करा नाही तर तेलाची कसलीही पुरी करा, पण मला तेल पि पित्त होतं, मला पित्ताचा त्रास होतो पुरी खाल्ल्यानंतर. मी म्हणजे माझ्या आजपर्यंतच्या व्लॉगमध्ये तुम्हाला पाहिलं असेल पुऱ्या माझ्या कमी प्रमाणात असतात घरामध्ये, तर चपातीवर जास्त भर दिला जातो. पुऱ्या लाटून घेतल्या आणि लगेच मी म्हणलं आता पुऱ्या तळायच्या, तर त्याआधी दोन उडदाचे पापड छान असे तळून घेतले. उडदाचे पापड मात्र खूप छान मस्त झालेले होते, अगदी पांढरे शुभ्र. आणि हा उडदाचा पापड अगदी दुपारपर्यंतसुद्धा कडक राहिलेला होता, अजिबात मऊ वगैरे पडलेला नव्हता. तर त्यानंतर सगळ्या पुऱ्या लाटून घेतलेल्या ज्या काय आहेत ना त्या आता तळून घेते. कमी तेलातसुद्धा तुम्ही बघू शकता ही पुरी टम्म फुगलेली आहे. आणि जे जसं मी म्हटलं पुरीच्या पिठामध्ये तुम्ही तुम्ही कोणतंही पीठ घ्या, फक्त रवा त्यामध्ये अगदी अर्धी वाटी किंवा दोन चमचे या हिशोबाने रवा टाकायचा पिठामध्ये. म्हणजे पुरीचं पीठ जर जास्त असेल तर अर्धी वाटी टाकायचं, पुरीचं पीठ कमी असेल तर दोन चमचे टाकायचं. तर या हिशोबाने रवा पुरीच्या पिठामध्ये मिक्स करायचं. पुऱ्या लाटून घ्यायच्या, तळल्यानंतर त्या अगदी दिवसभर टम्म फुगलेल्या जशा आहेत तशाच राहतात. त्याचबरोबर कमी तेलकट होतात, त्यामुळे ते खायलासुद्धा आपल्याला बरं पडतं किंवा छान वाटतात. तेलकट पुरी म्हटलं की ते हातालाच पचपच तेल लागतं आणि मग ती खायला तर नकोच, लांबच. तर चला सगळ्या पुऱ्या मी तळून घेतलेल्या आहेत आणि बघू शकता मस्त सगळे एक ना एक पुरी फुगलेली आहे आणि रंग देखील पुरीचा बघू शकता अगदी काय भन्नाटच झालेला आहे. तर लगेच मी काय केलेलं आहे, चपात्याला करून घेतलेल्या आहेत बघा, टोपलंभर अशा चपात्या करून घेतल्या. लागतातच ताईंनो मला चपात्या, दिवसभर मुलं वगैरे खाणारे असतात तर त्यामुळे. तर बघा दारावरती आल्या होत्या जरा मागायला, नाही का, हे तर रोजचंच असतं ताईंनो, पण आज म्हटलं चला शेअर करते. स्वयंपाकही चालू होता आणि म्हणजे होत झालेलाच होता, तर चला. आणि आज ॲनिव्हर्सरी पण होती, तर बघा असं नेहमी चालू असतं ताईंनो, कोणी नाही कोणी दारावरती येतं आणि दारावरती आल्यानंतर ना मला असं कोणाला नाही म्हणून वाटत नाही, म्हणून माझा तर स्वयंपाक ना डेली एखादा माणूस एक माणूस एक्स्ट्रा माझ्या स्वयंपाकातून रोजच्या जेवून जाईल असं एवढा स्वयंपाक असतो. तर असो आता ते बाहेर मी दिलं त्यांना पाणी वगैरे, एक चपाती भाजी. तर ताईनो कधीही दारावरती कोणी मागायला आलं ना तर नुसती भाकरी किंवा नुसती चपाती नाही द्यायचं, त्याच्यावरती थोडी तरी भाजी किंवा भाजी नसेल तर चटणी घालून द्यायचं, नुसती भाकरी वगैरे अशी चपाती देऊ नये असं म्हणतात. तर ते दिलं मी बघा बाहेर असं चपाती भाजी थोडंसं दिलं आणि ती लहान लेकरू मागायला आलं होतं म्हणून मी तिला दिलं. आणि मी इकडे थाळी बनवते, सगळं दुपारची कामं घरातली सगळे आवरली. आता म्हटलं चला जेवण वगैरे करूयात आणि तुम्हाला थाळी दाखवते ताईंनो मी. आणि तर सॅलड वगैरे मी ब बारीक असं कट करून घेतलं आणि मस्त गरमागरम वरण वगैरे. आता सगळ्या ह्या भाज्या ज्या आहेत ना त्या मी पुन्हा गरम करून घेते, फक्त भाजी आणि वरण मी गरम करून घेतलेलं आहे. आणि पुऱ्या बघू शकता ताईंनो, बघा सकाळी तळलेल्या पुऱ्या दुपारपर्यंत जशा अशा तशा राहिलेल्या आहेत आणि तुम्ही तुम्हाला तेल कुठेसुद्धा तुम्हाला दिसत नसेल. आणि उडदाचा पापड देखील बघा तेलकट अजिबात झालेला नाही. तर ही अशी होती आजची थाळी. त्याचबरोबर सॅलडमध्ये आज मस्त असा ओला कांदा होता, मी कांद्याची पात आणलेली होती, त्या पातीचा कांदा मी बाजूला काढून ठेवलेला, जेवताना खायला तर बरं पडतो, म्हणजे छान लागतो ओला कांदा. तर चला साहेबांना आज मस्त अशी ॲनिव्हर्सरीची ही थाळी, स्पेशल थाळी आमची झालेली होती. सकाळचंच हे मी स्वयंपाक केलेला होता, मला सकाळचा स्वयंपाक करायला बरा पडतो. तर चला दुपारची सुद्धा सगळी घरातली कामं आवरली. आता म्हटलं उन्हाळी कामाच्या ज्या काय वस्तू काढलेल्या होत्या त्याच्यातल्या तिथं वरचेवर ठेवून द्याव्यात. किचन खूप छोटा आहे आणि त्यात पोटमाळ्यावरून काढलेल्या सगळ्या वस्तू खालीच, जे काय आता पापडाची मशीन, मोठे मोठे पातेलं जे काय होतं ते जिथल्या तिथं वरती ठेवून दिलं. पोटमाळा आता धुळीनं माखलेला आहे, मला आता पोटमाळा आहे तो म्हणजे पुन्हा आवरायला आलेला आहे. डबे सगळे घासून मी पापड सगळे भरून ठेवलेले आहेत, डबे ऑलरेडी म्हणजे घासलेलेच होते उन्हाळी काम करायच्या अगोदर. तर चला वरचं ते ते ठेवून दिलं वस्तू. आणि आता जे काय आता म्हटलं मसाल्याचं किती आहे शिल्लक तो काय बघावा, तर एवढी भरणी बघा भरलेली आहे. आणि अजून दुसरा एक कॅरीबॅगमध्ये मसाला आहे, जवळपास अर्धा ते पाऊण किलोच्या हिशोबाने मसाला आहे. मला दोन ते तीन महिने हा मसाला आरामशीर जाईल, पण तरीही मला मसाला हा उन्हाळ्यात बनवून ठेवावाच लागणार आहे. त्याची रेसिपीसुद्धा तुम्हाला येणार आहे, लवकरच येईल, ह्या आठवड्यामध्ये येऊन जाईल.
पण चला, त्या जो काय मसाला होता तो त्या भरणीमध्ये भरला आणि शिल्लक राहिलेला तशीच ठेवली. तर आता इकडे बघा, इकडचा हा कोपरा पोळपाटसुद्धा काढलेला होता, जे आपलं एक्स्ट्राचं पोळपाट असतं ना ते पण पापड लाटायला मी काढलेलं होतं, ते पण आता मला ठेवून द्यावं, इथं तिथं ते लोळत पडलेलं होतं. आता तिथला कोपरा सगळा काढला बाहेर, सगळं साहित्य पुन्हा झाडू मारून ते पोळपाट ठेवलं तिथं आणि त्याच्यावरच्या वस्तू व्यवस्थित ठेवल्या. म्हणजे त्याच्यावर ते ठेवलं जातं मला, म्हणजे सगळं साहित्य जिथल्या तिथं बसलेलं आहे, असं काही कुठलेही ऑर्गनाईज तिथं मला करायची गरज पडत नाही असं मला असं वाटतंय. साहित्य पोटमाळ्यावर जातं आणि एक्स्ट्राचं जे काय आहे आणि ते लागतं ते खाली असं व्यवस्थित ब बसलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि तेलाचा डब्बा म्हटलं चला तरी कामात झालेला आहे, तर पूर्ण असं तेल त्यातलं निथळलं आणि बाहेर ठेवून देते. आणि म्हणजे ते पण एक काम होऊन जातं आहे, नाहीतर त्याला पण परत स्वयंपाक करता करता त्याला वेळ द्यावा लागतो. तर असा असो, इथला कोपरा तर झाला जरी रिकामा, तर सगळा स्वच्छ झाडू मारून घेतला. आणि जरा इकडचं तिकडचं नाही का आपलं किचन ओट्यावरचं असतंच आवरावर, ती सगळी आवरून घेतली आणि स्वच्छ गड्या कोपऱ्यापासून झाडू मारून घेतलेला आहे. आताचं टायमिंग होतं दुपारी चार वाजलेल्या होत्या आणि मला सगळं आता घरातली कामं आवरून थोडंसं बाहेर जायचं होतं. आता बाहेर कशाला, तर ताईंनो केक आणायला. तर ताईंनो पंधरावी ॲनिव्हर्सरी आहे, तर म्हटलं चला तुमच्याशी शेअर करते. काल मी कम्युनिटी पोस्ट टाकलेली होती, सग सगळ्यांनी कमेंट करून आपले मला शुभेच्छा म्हणजे दिलेल्या आहेत आम्हा दोघांना, काही जणांनी लाईक केलेलं आहे. आणि तर असो, मला तुमच्या शुभेच्छा माझ्यापर्यंत आमच्या दोघांपर्यंत पोहोचलेल्या आहेत. तर आमच्या लग्नाला झालेले आहेत ताईंनो पंधरा वर्ष. तर हा पंधरा वर्षाचा आमचा प्रवास खूप छान मस्त झालेला आहे. सुख दुःखात नाही का सा एकमेकांना समजून घेऊन हा इथपर्यंत प्रवास झालेला आहे. तर चला ताईंनो, आम्ही केक कापून घेतो. शिवरुद्र आमच्या शेजारच्या ताईंना मी बोलवलेलं होतं, आमची फॅमिली ताई वगैरे होत्या. आणि आता असं केक खूप उशिरा आम्ही कापला होता, नऊ साडेनऊ वाजले होते केक कापायला, त्यामुळे ना सगळेजण असे कम्फर्टेबल नव्हते, त्यामुळे मी बाकी कुठे कॅमेरा फिरवलेला नाही आहे. फक्त आम्ही दोघं मुलं वगैरे दिसतात आणि ज्या काय ताई साडीवर होत्या त्या लातूरच्या ताई होत्या बघा आमच्या शेजारच्या, तर त्यांना मी फक्त दाखवलेलं आहे. तर चला ताईंनो, आम्ही केक वगैरे कट करून घेतला आणि आता हे सगळे जेवढे का आता फॅमिली चिल चिल्ड्रन पार्टी जी काय होती सगळ्यांना केक खा खायला दिला. आणि उशिरा केक कापण्याचं कारण म्हणजे सगळ्यांचे जेवणं वगैरे असतात, तर म्हटलं चला उशिराच केक कापूया. आणि मोठ्या माणसांपेक्षा लहान मुलांनाच हॅपी बर्थडे वगैरे नाही का केक खायला खूप भारी वाटतं. तर चला असो ताईंनो, आता इथेच करते व्हिडिओचा एंड. तर बाय सर्वांना.